प्राण्यांकडूनही शिकता येतील वास्तूचे हे नियम. कोणती जमीन राहण्यासाठी असते शुभ? जर तुम्ही तुमचे घर बांधण्यासाठी जमीन घेण्याचा विचार करत असाल तर वास्तूच्या नियमानुसार तुम्ही शुभ की अशुभ ठरवू शकता. वास्तूमध्ये जमिनीवर राहणाऱ्या प्राण्यांच्या माध्यमातूनही जमीन चाचणी केली जाते. ज्या जमिनीवर मुंगूस राहतात ती जमीन घरे बांधणाऱ्यांसाठी सर्वोत्तम असल्याचे म्हटले जाते. अशा जमिनीवर बांधलेल्या घरात राहणाऱ्याला निश्चितच धन आणि प्रतिष्ठा मिळते. अशी भूमी भूत आणि आत्म्याच्या शक्तींनी रहित असते. याचे कारण म्हणजे मुंगूस जो सूर्याचे प्रतीक आहे. राहूचे सूर्याशी वैर आहे. मुंगूस आणि साप देखील एकमेकांचे शत्रू आहेत. जर मुंगूस सूर्य असेल तर सर्प राहू, कारण त्या जमिनीवर घर बांधणे सर्व प्रकारे शुभ आणि फलदायी आहे. ज्या जमिनीवर घोड्याचा तबेला असतो ती जमीनही घरात राहणाऱ्या लोकांसाठी शुभ असते. अशा जमिनीवर जर तुम्ही घर बांधले तर तुम्हाला आरोग्याची हानी होणार नाही, तुम्हाला आरोग्य मिळेल आणि संपत्ती मिळेल. तुमची हृदयविकारापासूनही सुटका होते, कारण घोडा हे सूर्याचे प्रतीक मानले जाते. मेष, सिंह आणि धनु राशीच्या लोकांसाठी अशी जमीन विशेषतः फलदायी आहे. लाल रंगाची गाय ही सूर्याचे प्रतीक आहे. पिवळ्या रंगाची गाय ही बृहस्पती ग्रहाचे प्रतीक आहे. हिंदू धर्मानुसार ज्या जमिनीवर गोठा आहे ती जागा घर बांधण्यासाठी खूप चांगली आहे असे म्हटले जाते. तरी ज्या ठिकाणी गाय चरते त्या जागेवर घर बांधू नये. गायच्या चरण्याची जागा बांधकाम हे महापाप आहे. अशी व्यक्ती आयुष्यभर दुःखी राहते. मधमाशी राहत असलेल्या जमिनीवर राहणाऱ्या जमीनदाराला पैशाचा लाभ मिळतो. मध हे बृहस्पतीचे प्रतीक आहे आणि बृहस्पती धनाचा कारक आहे. त्यामुळे अशी भूमी देखील खूप शुभ मानली जाते. ज्या भूमीवर कुत्रे, कोल्हे, डुक्कर असे अपवित्र व घाणेरडे प्राणी नियमितपणे बसतात ती भूमी अपवित्र मानली जाते. अशा घरावर जमीन बांधणे फायदेशीर नाही. यासोबत ज्या जमिनीवर साप आणि विंचू राहतात ती जमीनही योग्य मानली जात नाही. याशिवाय खोदल्यावर साप आणि विंचू दिसले तर ती जमीनही शुभ नाही, कारण विंचू आणि साप हे राहूचे प्रतीक आहे. ती जमीन राहूचे वर्चस्व बनते आणि तिथे राहणाऱ्या व्यक्तीला विविध प्रकारच्या त्रासांना सामोरे जावे लागते.